नाही, त्यांचा देव हा राम आहे, आमचा देव हा बाळूमामा आहे, बिरोबा आहे, आमचा विठ्ठल आहे, महादेव आहे, पांडुरंग आहे. त्यांचं म्हणणं आहे की फक्त एकच देव हा देशामध्ये आहे आणि दुसरे जे देव आहेत त्यांना आता मतासाठी बाळूमामा सुचले, त्यांनी जे वेगवेगळे वेश परिधान केले, म्हणजे समाज फसणारा नाही, समाज फार पुढे गेला. समाजाची फसवणूक गेल्या दहा वर्षापूर्वी केली होती, त्याचा बदला हा समाज घेण्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि म्हणूनच समाजानं मला या लढाईमध्ये उतरवलेलं आहे.
साहेब, तुम्ही देव त्यांचा एकच आहे म्हणताय, तर नेमकं कोणता देव आहे आणि त्या देवाचा त्याने त्यांचा एक वेगळा घोष घोषवाक्य पण देखील वेगवेगळ्या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. त्यांचं नेमकं घोषवाक्य काय- कोणतं आहे आणि देव कोणता आहे?
नाही, त्यांचं घोषवाक्य हेच आहे, आमच्या पार्टीमध्ये आला तर तो राम आणि आमची पार्टी सोडून गेला की तो दाऊद, असं त्यांचं घोषवाक्य आहे.